श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या घरामध्ये, आपल्या कपाटामध्ये आपले जे कपडे आपण वापरत असतो किंवा जे आहेत कपडे, जुने कपडे असतील जे आपण वापरत नाहीये, बऱ्याचदा ते कपड्यांना पाहून पाहून बऱ्याचदा बोर व्हायला होतं किंवा एवढा ढीग असतो, काय करायचं असा प्रश्न पडतो. आणि बऱ्याचदा काही लोक ते कपडे भंगारमध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून देतात. असं मुळीच करायचं नाही. आपल्या शरीरावरती जे आपण वापरलेले कपडे आहेत ह्या प्रत्येक कपड्यांमध्ये आपली एक ऊर्जा असते, ऑरा असतो. मित्रांनो, म्हणूनच कपडे कधी पण जर का तुम्ही दान करत असाल, अनाथ आश्रम असेल, गरजू व्यक्तीला असेल, कुठल्याही अशा व्यक्तीला ज्याची ऐपत नाहीये घ्यायची, अशा व्यक्तीला देत असाल तर तुम्ही ते कपडे मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्या, वॉश करून घ्या, त्या थोडंसं गोमूत्र टाका, साबण वगैरे धुवून तुम्ही ते कपडे त्या व्यक्तीला देऊ शकता. परंतु जर का तुम्ही 10 शर्ट देत असाल, 2 शर्ट देताय तर नक्कीच त्या बदलीत काहीतरी घ्या. जर का घरामधली मेड असेल तर तिला तुम्ही देताय, साडी देताय, काही देताय तर 10 रुपये तरी कमीत कमी तिच्याकडनं घेऊ शकता. हे कपडे तू घेऊन जा, परंतु मला फक्त 10 रुपये दे, असं देखील तुम्ही तिच्याकडनं करू शकता. त्याचप्रमाणे कपडे जर का तुम्ही विकत असाल तरी देखील फार उत्तम. आधीच्या काळामध्ये आपली आई, आपले जे पूर्वज असायचे, हे जुने कपड्याचे काय करायचं, त्याच्याऐवजी भांडी घ्यायची किंवा त्याच्याऐवजी दुसरे कपडे घेत होते, तर ह्या पॉलिसीचा वापर करत होतोय. परंतु आपले कपडे सहजासहजी कोणालाही असंच देऊ नका. धन्यवाद.